नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मोगरा. तर बघू शकता मैत्रिणींनो, हे आहे मोगऱ्याचं झाड. तर मग आता याला आता फुलं येणार नाही. तर बघू शकता माझे आत्ता फुलं येत होते, पण मी देवाला वाहिले ना तर मग दिसणार नाही तुम्हाला. पण मग आत्ता येऊन गेले फुलं. तर आत्तापर्यंत या सीझनमध्ये पण फुलं येत होते माझ्या मोगऱ्याला. तर मैत्रिणींनो, आता फुलांचा मोगऱ्याचा सीझन नाही आहे, आता फुलं येणार नाही. तुमच्याकडे पण झाडं असतील ना, तर मग आता कमी येत असतील, पण एक दोन फुलं येत असतील, तर जास्त फुलं येणार नाही, कारण की हा ऑक्टोंबर महिना चालू आहे ना, तर मग मोगऱ्याचा हा सीझन नाही आहे. तर मग आता सीझन नसल्यामुळे तर मग काय करायचं झाडाला? आता आपल्याकडे असतील झाडं तर मग ते उन्हामध्ये ठेवायचे, खूप जास्त उन्हात पण नाही ठेवायचे. सकाळचे 2-3 तासाचं ऊन असतं ना, त्याच्यात ठेवायचं. आणि आता त्याला खतं देऊन टाकायचे, म्हणजे ते फेब्रुवारी महिन्यात चांगली वाढ करेल. तर आता नवीन नवीन फांद्या येत असतील मोगऱ्याला तुमच्या पण. तर हे बघा फांद्या येत आहे, तशी वाढ होत राहील त्याची मोगऱ्याची, पण फुलं जास्त येणार नाही. तर मग वाढ होऊ द्यायची, फांद्या येऊ द्यायच्या नवीन, तर मग भरपूर प्रमाणात वाढ होऊन जाईल त्याची. फेब्रुवारी महिन्यापर्यंत ते वाढेलच. मग त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात त्याच्यावर काम करायचं, तेव्हा मग त्याची छाटणी करायची, खतं द्यायचे. मग तेव्हा फ्लावरिंगचा सीझन आला की मग तेव्हा फुलं येतील. तर मग सध्या मी खतं देऊन टाकणार आहे. तर मग असे खतं द्यायचे, नायट्रोजनयुक्त खतं द्यायचे, म्हणजे आपलं झाड 2-3 महिन्यात भरपूर प्रमाणात वाढून जाईल, वाढ होईल त्याची. मग ते मुळ्यांवर पण काम करेल. सध्या 2-3 महिन्यात त्याच्या मुळ्या पण चांगल्या वाढून जातील आणि भरपूर फांद्या येतील. तर बघू शकताय बघा, माती अशी ड्राय झालेली आहे. तर त्याच्यावर तुम्ही फवारे करायचे, म्हणजे झाडाची काळजी घ्यायची 2-3 महिने. तर मग असं करली पानं दिसले तर मग काढून टाकायचे, आणि काळे पानं दिसले, सुकलेले पानं दिसले तर मग काढून टाकायचे आणि नीम ऑइलचा स्प्रे करत राहायचा. आणि फंगीसाईड पावडर येते, साफ पावडर, तर मग ती टाकून द्यायची. आणि मध्ये मध्ये नीम ऑइलचा पण स्प्रे करत राहायचा, बेकिंग सोड्याचा. तर मग सध्या मी कंपोस्ट देऊन टाकते.
तर हे बघा, हे थोडं वर्मी कंपोस्ट आहे, हे देते मी. तर मग 2-3 महिन्यात चांगलं वाढ करेल मग आपलं झाड. आणि चहा पावडर देते, हे बघा, चहा पावडरमध्ये नायट्रोजनचं प्रमाण चांगलं असतं ना, तर मग झाडाची वाढ चांगली होईल. आता फक्त तुम्ही केळाची साल ते काही देऊ नका, कारण की त्याच्यात पोटॅशियमचं प्रमाण जास्त असतं ना, जेव्हा फुलं येतात ना तेव्हा ते काम करतं ते खत, तर मग ते सध्या नका देऊ. हे फक्त आता नायट्रोजनयुक्त खतं देऊन टाका. जसं आता कंपोस्ट आहे, वर्मी कंपोस्ट, तुमच्याकडे जे पण खत असेल ते पण देऊन टाका. कंपोस्टमध्ये सगळ्या प्रकारचं जीवनसत्व असतं, सगळे घटक असतात, तर मग ते त्याच्यात नायट्रोजनचं प्रमाण जास्त असतं, तर मग ते देऊ शकता आणि चहा पावडर देऊ शकता. तर मग भरपूर प्रमाणात मोगऱ्याची वाढ होत राहील. मग फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी महिना आला की मग तेव्हा तुम्ही पूर्ण झाडाची छाटणी करून टाकायची. मग तेव्हा तुम्ही रिपोर्ट करू शकता, नवीन झाड आणू शकता. सध्या आता ऑक्टोंबर महिना चालू आहे ना, तर मग आता सध्या मोगऱ्याचे झाडं नाही आणायचे नर्सरीमधून आणि रिपोर्ट पण नाही करायचे, त्याला आता फुलं नाही येणार. तर मग तुम्हाला आणायचेच असतील ना मोगऱ्याचे झाडं, तर मग फेब्रुवारी महिन्यात आणायचे, तेव्हा त्याच्यावर काम करायचं. तर मग हे बघा, हे फांदी आता फुलं येऊन गेले ना, मग आता काही कामाची नाही, तर मग मी हे कट करून घेते. तर मग अशी आता वाढ होत राहील झाडाची. तर मग नवीन नवीन फांद्या येत असतील ना तर येऊ द्यायच्या, त्या आता छाटणी नाही करायची त्याची सध्या जास्त. तर मग झाड कसं डॉर्मन्सीमध्ये जाईल ते आता 2-3 महिने त्याची वाढ होणार नाही, तर थोडे थोडे थोडी वाढ होत राहील, नवीन नवीन फांद्या येत राहतील. तर मग फांद्या येऊ द्यायच्या आणि नंतर मग फेब्रुवारी महिन्यात त्याच्यावर काम करायचं, तेव्हा त्याची छाटणी रिपोर्टिंग करायची. तर मैत्रिणींनो, खत दिल्यावर पाणी नक्की टाका. तर आता सध्या उन्हात ठेवायचं ते, म्हणजे जास्त कडक उन्हात पण नाही, सकाळच्या कवळा उन्हा 2-3 तासाचं उन्हात बी ठेवलं तरी चालेल. तर मग बघू शकता मैत्रिणींनो. आणि कॅल्शियमसाठी तुम्ही चॉकची पावडर पण टाकू शकता किंवा मग चुना पण टाकू शकता. चुना एकदम थोडा टाकायचा, तर मग आपलं झाड चांगलं वाढ करेल. आणि लिक्विड खतं पण त्याला नायट्रोजनयुक्तच जास्त द्यायचे, केळाच्या सालीचं सध्या नका देऊ. फ्लावरिंग करतं ना झाड तेव्हा मग पोटॅशियमयुक्त खतं लागतात त्याला.
तर बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर.